नमस्कार दर्शक हो, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात पूज्यनगरी न्यूज.
पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भूम तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. गोरक्षच्या नावाखाली खंडणी वसूल, शेतकऱ्यांचा दावा. व्यापाऱ्यांनी खरेदी विक्री बंद केल्यानं जनावरांचे दर घसरले. भूम तालुक्यातील वालवडच्या बाजारात ग्राहक नसल्याने शेतकऱ्यांचे अडचणी वाढल्या. दुभत्या गायींची वाहतूक करताना सुद्धा गोरक्षकच्या नावाखाली वाहने अडविली, व्यापारीसह शेतकरी अडचणीत. आमचे जनावरे गोरक्षकांनी खरेदी करावी, शेतकऱ्यांनी केले आवाहन. गोरक्षकांना पैसे दिल्यावर कत्तलीच्या जनावरांना देखील सोडले जाते, शेतकऱ्यांचा आरोप. वालवडच्या बाजारात शेकडो जनावरे दाखल, मात्र ग्राहक नसल्याने शेतकऱ्यांमध्ये निराशा. गोरक्षकांचा बंदोबस्त करण्याची मागणी.
नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आम्ही सध्या भूम तालुक्यातील वालवड येथील जनावरांच्या बाजारात आहोत. गोरक्षकच्या नावाखाली व्यापारी व शेतकऱ्यांच्या गाड्या अडवून मारहाण करण्याच्या घटना वाढल्याने व्यापाऱ्यांनी जनावरांची खरेदी विक्री बंद केली आहे. व्यापारी वर्गाने बंद पुकारल्यामुळे याचा परिणाम काय झाला, याचा फटका गरीब शेतकऱ्यांना कसा बसला आणि त्यांच्यासमोर कोणत्या अडचणी निर्माण झाल्या याची माहिती घेण्यासाठी आमचा ग्राउंड रिपोर्ट थेट वालवड येथील जनावरांच्या बाजारातून. पहा काय म्हणाले शेतकरी. आता तुम्ही तर दुधाचे गाय आहेत तुमच्या, ही काय कत्तल खाण्यासाठी चाललेले नाहीत.
हा, दुधाचे. अहो, त्यांना सांगायचं कोणी, त्यांना म्हणलं तर ते ऐकत नाहीत.
कोणत्या बी जनावर अडवत,
कुठले का तुमचे कसले जनावर असते, ती गाडी अडवतात, पैसे घेतात, पोलीस स्टेशनला देतात, केस करतात.
आज आमची गाडी अडवली, आम्ही त्यांना 5000 रुपये दिले की हे ओरिजिनल गोरक्षक झाले आणि त्या गायांचा जीव वाचलाच का ह्यांच्यामुळं?
पैसे दिले की मग कुठे बी गाय जाऊ द्या.
हा, कुठे बी जाऊ द्या, आणि पैसे नाही दिले की गाडी पुढे हलवायची नाही.
मी गाय आणली विकायला, माझी स्वतःची गाडी, मी धंदा करतो रोज. आता मला सांगा का लाईव्ह होय, आज मला 30,000 रुपयाचा हप्ता आहे गाडीचा. मी दोन गाया माझ्या घरचे विकायला आणले, तर आज गायला कोणी विचारीना. हे कोणी हे करायचं? आमची जनावर तुम्ही सांभाळा आणि तुम्ही आम्हाला पैसे द्या ना, आम्ही विकत नाही दुसऱ्याला जनावर.
नाही विकलं तर परत न्यायला,
परत नाही आला ते रिटर्न भाडं 3000.
बरं, तुम्ही गाय कशामुळे विकताय?
गाय आपल्या ह्याच्यामुळं परपंचाला लागतेच की, खबर काहीतरी नाडी नडी असतेच की, शिक्षणाला ह्याला फवारणीला बियाला ह्याला पैसे लागतातच ना. हा?
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका paranda. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. गोरक्षकच्या नावाखाली जनावरांच्या गाड्या अडवून मारहाण करत गुंडांकडून खंडणी वसूल केली जात असल्याचा आरोप शेतकरी व व्यापाऱ्यांनी केला आहे. गोरक्षकांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी व्यापाऱ्यांनी जनावरे खरेदी विक्री बंद पुकारल्याने भूम तालुक्यातील वालवड येथील बाजारात ग्राहक नसल्यानं शेतकऱ्यांच्या अडचणी वाढल्या आहे, तर अनेकांचे रोजगार बुडत आहे. वालवड येथे दर सोमवारी जनावरांचा मोठा बाजार भरत असून या बाजारात भूम, paranda, वाशी, करमाळा, बार्शी तालुक्यातील जनावरे खरेदी विक्रीसाठी मोठ्या प्रमाणात येत असतात. जनावरांच्या गाड्या अडविण्याच्या घटना वाढल्या असून अशा घटना बंद नाही झाल्यास शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ येईल असं शेतकरी यांनी म्हटलंय. शासनाने या गुंडांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी व्यापारी यांच्यातून होत आहे.
आम्ही याना येऊन आलो.
आणाळा काय आणलंय तुम्ही?
गाय आणले विकायला.
गाय विकायला आणले, कशामुळे विकताय?
आता काय करता, दुष्काळ पडलाय, पाऊस पडला नाही, शेतीमध्ये पैसे खर्च केले बी बियाण्याला, खताला, आता म्हणजे परपंचामध्ये खर्च आलेच पैसे राहिले नाही.
अच्छा, तर आलता काय गिरायक तुमच्या गाय आला?
हा, नाही ना गिऱ्हाईक आज बाजारात.
कशामुळे गिरायक आलं नाही बाजारात आज? काय झालेलं आहे नेमकं?
हे gorakshak जे आहेत ती गाडी अडवायला लागली, लोकांनी गाया घेतल्या, आता इथून घरापर्यंत न्यायच्या कशा, ही तुला पंचायत झाली, कुठे वाटमारी व्हायला लागली, पैसे द्या म्हणायला लागले, गाडी अडवायला लागले, पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला लागले, गाडीवर केस करायला लागले, शेतकऱ्यावर व्हायला लागले, व्यापाऱ्यावर व्हायला लागले.
आता तुम्ही तर दुधाचे गाय आहेत तुमच्या, ही काय कत्तल खाण्यासाठी चाललेली नाहीत.
हा, तुझ्याचे. अहो त्यांना सांगायचं कोणी, त्यांना म्हणलं तर ते ऐकत नाहीत.
कोणत्या बी जनावर अडवत
कुठले का तुमचे कसले जनावर असते ती गाडी अडवतात, पैसे घेतात, पोलीस स्टेशनला देतात, केस करतात, आणि ते आम्ही gorakshak आहे म्हणतात. त्या गोरक्षांना म्हणा या एक दिवशी माझा मोबाईल नंबर घेऊन जावा, 100 गाया त्यांना देतो, पण असं लिहून द्या की 5-10 वर्षांनी तेवढ्या बी गायाचं उत्पन्न तेवढ्या गाया आम्हाला जावा फक्त. हा, त्याच्या नावाखाली शेतकऱ्याची लूट करू नका. शेतकऱ्याची लूट करण्याचा प्रकार आहे हा सगळा, बाकी काहीच नाही. व्यापारी शेतकरी,
काय वाटतं तुम्हाला, काय व्हायला पाहिजे किंवा तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी काहीच नाही, फक्त ही जी काय gorakshak gorakshak म्हणून मिळवतात, कुणी बी उठते की आम्ही gorakshak म्हणते. आता मी जरी म्हणलो तुम्हाला gorakshak आहे मी, तुम्हाला काय माहिती? बरं तुम्हाला काय, आम्हाला काय मागायला तरी नाही चान्स नाही तुम्हाला, हानमार करतात लगे व्यापाऱ्याला इकडे शेतकऱ्याला. म्हणजे पहिलं हाय असं सुरळीत चालू राहायला पाहिजे. म्हणजे शेतकऱ्याचा म्हणजे कणा मोडल्यासारखं होते. दूध धंद्यात जर लॉस गेला शेतकरी तर आणि का आत्महत्या वाढते, दुसरं काय होणार आहे?
ह्याच्यात सर्वात जास्त नुकसान कुणाचं होत आहे?
शेतकरी जगणार नाही. सर्वात जास्त नुकसान शेतकऱ्याचं होते. शेतकरी कसं असते बाबा, एखादं जनावर जर जास्त हे झालं तर ते देऊन दुसरं एखादं जास्त दुधाचं घेते शेतकरी, अगर 2 जनावर देते एक घेते, असं म्हणजे चलन फिरत राहतं ना त्याचं. इकडे दूध डेअरीवाल्याचे उचले असते त्याच्याकडे, दूध कमी झालं की संघावाला म्हणते दूध कमी झालंय तुझ्याकडे उचल दे, त्याने कुठली द्यायची माघारी? मग ते काय करते, 1-2 गाय विकते, दुसरी गाय चांगली घेते आणि जे आपलं त्याच्या हप्त्याच्या हप्त्याला पैसे देत राहते संघावाल्याचे. आता तुम्ही जर असं केलं तर समजा त्याला बाकीचं जनावर सांभाळत बसायला उगाच उगाच दूध बी देत नाही, काही नाही, त्याला चारा पाणी कुठलं करायचं?
मागणी काय आहे तुमची आता?
मागणी काय नाही, फक्त ही जी काय चाललंय गोरक्षकांचं हे सगळं निपटायला पाहिजे. पहिलं हाय असं सुरळीत बाजार चालू व्हायला पाहिजे, तेव्हा कुठेतरी शेतकरी जगल. नाहीतर मग आज पहिले आत्महत्या होत होते त्याच्यापेक्षा वाढीव आत्महत्याला प्रोत्साहन दिल्यासारखं होतं ही बंद असं ठेवणं. म्हणजे कुठे बी गाड्या अडवायच्या, काही करायचं, हानमार करायचे उगच उग. काय आता आम्ही काय गाय कापणारे माणसं आहेत का? आम्हासारखे हानमार करायचे.
कुठून आलात?
आम्ही फकराबाद गाव आहे आमचं, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
तुम्ही काय आज बाजारात हे वालवटच्या बाजारामध्ये कोणतं जनावर आणलं विकायला?
4 गाया आणल्या होत्या, पण चारीची चारी गाया तशाच आहेत आणि काही एकही गाय विकली गेलेली नाही.
बरं, तुम्ही गाय विक्री कशामुळे करताय?
गाय विक्री एक समजा आम्ही 10 रुपयाला शेतकऱ्याकडून घेत आहोत, त्याचे 12 रुपये तयार करत आहोत आणि ह्याच्यावर आमचा उदरनिर्वाह भागवत आहोत.
म्हणजे तुम्ही दुधाच्या जनावराचा व्यापार करता?
हा, दुधाच्या जनावराचा. आणि व्हायलंय असं की जरी आमचा दुधाच्या जनावराचा व्यवसाय असला, गोरक्षकच एवढे निर्माण झालेत, ह्या चौकात गाडी अडवली की पुढल्या चौकात अगर आहेतच 10-5 gorakshak उभा. मग आता हे नेमकं gorakshak तरी किती निर्माण झालते आणि किती हे झालते, त्यामुळे हे बाजार स्थगिती समजा खाटीक लोकांनी केलेला आहे. आणि
बरं, तुमचं तर दुधाच्या जनावराचा व्यवसाय, मग त्याला अडवण्याचं कारण काय?
हे त्यांच्या दारूचा, गांजाचा, जुगाराचा खर्च त्यांनी ह्यातून काढायला सुरुवात केली होती. ओरिजिनल gorakshak नव्हतेच हे. फक्त गाडी अडवायची, 5,000 घ्यायचे, 4,000 घ्यायचे, 3,000 घ्यायचे, त्याच्यातच संध्याकाळी जाऊन पार्टी प्रिटी करायची, एन्जॉय करायचा. आणि त्यांना जर एकदा कदाचित आम्ही म्हणलं की चला गाडी पोलीस स्टेशनला घ्या, तर त्यातले 4-2 शहाणे यायचे, वा पोलीस स्टेशनला नाही इथं पुढे घ्या, थोडंफार तोडपाणी करू. मग त्यातून त्यांनी 4-5 हजार मागायचे, 20,000 मागायचे आणि ही व्यापारी लोकांची लूट करायची.
मग ते ह्या ज्या घटना घडत आहेत, तुम्ही त्यासाठी तुम्हाला पोलिसांचं किंवा काय सहकार्य आहे का नाही?
नाही ना, पोलीस लोक आता लोकलचे पोरं असते, ते पोलीस लोक त्यांची नाही म्हणता येणार आपल्याला. प्रशासन प्रशासनाच्या जागेवर व्यवस्थित आहे, पण ते जे पोरं आहेत पोलिसांचं पण ऐकत नाहीत. मग त्या ठिकाणी म्हणतात की आम्ही gorakshak आहे, तुमचा व्हिडिओ काढू, तुम्ही यांच्यावर कारवाई करीत नाहीत असं बोलू. शेवटी साहेब आमच्या नेकनूरमध्ये तर गावरान गाईचा टेम्पो धरला त्यांनी, 4 टेम्पो गावरान गाईचे धरले, 4 गाई पोलीस स्टेशन मध्ये गेल्या. मग हे कसले gorakshak म्हणायचं?
गाभण गाय होते.
हा, गाभण गाई पोलीस स्टेशन मध्ये गेल्या आमच्या.
तुमचा दुसरा काय व्यवसाय?
दुसरा काय व्यवसाय, 2 एकर शेती, त्याच्यावर थोडंच ऍडजस्ट होत आहे.
तुमचं प्रपंच ह्या व्यापारावर
ह्याच्यावरच चालू आहे, व्यापारावर चालू आहे.
म्हणजे आता व्यापारी आले नाही म्हणजे खरेदी विक्री होत नाही किंवा शेतकरी आले नसल्यामुळे
हा ना, बाजार मंदावले. जे खाटी बाजार जे चालू होते ते बंद झाल्यामुळे बाजार मंदावले. जे गाय 50,000 ला विकत होती तिला आज 30,000 ला देखील कोणी विचारीना. बरं, समजा आमच्याकडून समजा एक चांगली गाय घेऊन एखादा शेतकरी त्याच्या समजा दुधाला कमी आलेली असेल किंवा काही आजारी असेल, कुठं मोडलेली असेल, तिचा कान फुटला असेल, ते दुखण्या बाण्याचं जनावर आम्ही सट्यावर घ्यायचो आणि त्याला चांगलं जनावर द्यायचो आणि तेच जनावर आम्ही घेऊन समजा खटकाला द्यायचो. असा काही विषय नव्हता की खराब झालेलं जनावर ज्याचा एक परपंचात काही एक उपयोग नाही असं जनावर आम्ही त्यांना द्यायचो.
ते कामाचं नाही त्याला.
मग आता तुमची मागणी काय आता?
आता एकच मागणी आहे की शासनाने हे जे ठिकठिकाणी कुठं कुठं gorakshak तयार झालेले आहेत, म्हणजे लिंबू टिंबू म्हणायचं त्यांना, त्यांना कुठलं कार्ड नाही, त्यांच्याकडे कुठलं सर्टिफिकेट नाही, कुणी उठतंय की मी gorakshak, अरे आम्ही बी गोरक्षकच आहोत की, आम्ही बी त्यांच्या सेवाच करतो की गायच्या. हा, चांगल्या ठिकाणी नेताव, त्यांना चारा खाऊ घालताव, पेंड खाऊ घालताव, तुम्ही 2 मिनिटासाठी येताव 10,000 द्या मी gorakshak.
बरं, असं कायद्यानं जरी गोहत्याला बंदी असली तरी ती कायद्यानं कारवाई व्हायला पाहिजे.
हा मग
असं मी gorakshak आहे म्हणून असं कुणी बी येईल तर तसं अडवून त्याला मारहाण करून त्याला करता येत आहे का ते?
हा मी काय म्हणतो, कायद्याच्या तरतुदीमध्ये जर असेल किंवा हे ठिकठिकाणी gorakshak झालेत, ह्यांनी जर समजा कायद्याला धरून जर केलं तर आम्ही बी त्याला मान्य करू की समजा आमच्याकडे खरोखरच खाटकी गाया आहेत, आम्ही त्यांचा छळ करून टेम्पोतून चालवलंय, अशा प्रकारे जर असेल तर आम्ही बी त्याचं समर्थन करतो. पण हे उठायचं कुणी बी 4,000 घ्यायचे, बरं 5,000 घेतले की ते खाटकाला जनावर देऊ नका. आज आमची गाडी अडवली, आज आमची गाडी अडवली, आम्ही त्यांना 5,000 रुपये दिले की हे ओरिजिनल gorakshak झाले आणि त्या गायांचा जीव वाचलाच का ह्यांच्यामुळं?
पैसे दिले की मग कुठे बी काय जाऊ द्या,
हा, कुठे बी जाऊ द्या, आणि पैसे नाही दिले की गाडी पुढे हलवायची नाही.
म्हणजे ह्याचा अर्थ ती gorakshak आहेत का हप्ते वसुलीसाठी आहेत?
हे हप्ताच वसुली म्हणायचं, खंडणी मागितल्याचा प्रकार. आणि हे झालं कसं, आज ह्या बाजारात 10 लोकांनी अडविल्या की या बाजूच्या गावाला माहित होतं याला फलाने अडविल तर 50,000 भेटले त्यांना, की त्यांनी बी तेच चालू केलंय. इकडे 50 भेटले की त्यांना बी 50 भेटायला लागले, म्हणजे अशी साखळी चालायला लागली, गावगाव गोरक्षकच झाले.
काय वाटतं तुम्हाला, काय पर्याय व्हायला पाहिजे?
हे शासनानं एकतर त्यांना थोडाफार चोप द्यावा आणि व्यापाऱ्याला लेखी देऊन हे त्यांना बाजार चालू करायला सुरुवात करायला सांगावं.
चुंबळी तालुका भूम, बरोबर.
हा,
काय आणलं विकायला?
गाय आणली एक.
किती आहेत? एक आहे. आलत का गिऱ्हाईक?
हा, नाही आलत, नाही दिली.
कशामुळे विकताय?
मिडियम दुसरं काय
काय नड आहे तुमचे सांगा की?
काय आहे का देणं घेणं काय असतं.
देणं घेणं नड आहे म्हणून तुम्ही आज वालवटच्या बाजारमध्ये काय विकायला आणली?
हो,
कितीला मागितली
मागतात 10, 10, 12, 15 पर्यंत मागतात.
ही? ह्याची खरी किंमत किती ह्या जनावराची?
आवडची 25ला घेतलेली खरं सांगा.
25 ला.
हा, भाव झालेत कमी आता, काय कोणी गिरायकच नाही ना.
भाव कशामुळे कमी झालाय? गिराईक नाही.
हा,
तर गिराईक नसल्याचं कारण काय
काय आता काय आपल्याला तरी काय माहिती गिरायक.
तुम्हाला माहित नाही, पण तुमचं नुकसान व्हायला लागलं. किती भाडं लागलं?
हा, भाडं काय हे जवळ आहे, 4 किलोमीटर चलत आणले.
हा, तुम्ही काय आणलं विकायला आणलं?
मी गाय आणली विकायला, माझी स्वतःची गाडी, मी धंदा करतो रोज. आता मला सांगा का लाईव्ह होय, आज मला 30,000 रुपयाचा हप्ता आहे गाडीचा. मी 2 गाया माझ्या घरचे विकायला आणले. तर आज गायला कोणी विचारीना, हे कोणी हे करायचं? आमची जनावर तुम्ही सांभाळा आणि तुम्ही आम्हाला पैसे द्या ना, आम्ही विकत नाही दुसऱ्याला जनावर. तुम्ही आम्हाला पैसे द्या, आम्ही जनावर तुम्हाला देतो आणून तिथं. खरं व्यवहार आमच्या जनावराचा, आम्हाला हप्ता भरायची अडचण आहे, आम्ही शेतकरी आहेत, आम्ही काही व्यापार नाही किंवा कुठलं काहीच नाही. आमच्या अडचणी तुम्ही भागवा, आम्ही तुम्हाला जनावर देतो.
आज बाजारामध्ये गिराईक आहे का?
बाजारात गिराईक एकही नाही. 10 गायात आता सध्या दावणीला एक गाय कुठली कुणाची विका नाही.
ह्याच्यावर कोणीतरी निर्णय घ्यायला पाहिजे ना. असं नाही की सगळे जनावर तिथे जातात म्हणून. बस शेतकऱ्या जनावर मला आता बाजारातून इथून शेतकऱ्यांनी जनावर भरल्यावर गाडी घेऊन गेलो, गाडीवाला हानमार करायची. माझी 2 वेळेस गाडी अडवली, मी मार खाता खाता निघून आलो. मी गाडी घेऊन जनावर सोडून दिली मी स्वतः.
ते जनावर कोण घेऊन गेले तुमचे?
जनावर ती घेऊन गेली, ते जनावर दाखवा ना तुम्ही कुठे गेले ना आमचे जनावर ते दाखवा. जनावर उतरून घेतली ना तुम्ही तिथं, ते जनावर आम्हाला दाखवा, आम्ही त्याला ठाम निर्णय देतो कुणाची जनावर काय. आमच्या पैसे दाखल्यासहित पुरावे आता मी दाखवतो गाडीत लगेच.
तुमच्या पसले जे जनावर आहेत त्याने घेऊन गेलेले ते कुठे तुम्हाला काहीच माहित नाही?
अहो माहीतच नाही ना. महाराजा बेन बेन कोणी बी सोडून देणार. मी गाडी सोडून आलेला माणूस आहे मी स्वतः. हा हानत्यात उघड उघड नाकात उडून रगत पळून हाणलं काय करणार आहे कोण, मला सांगा ना तुम्ही.
ड्रायव्हर पळूनच जातो.
आज 50,000 रुपये हप्ता माझ्या गाडीत 2 हप्ते टाकल्यात, ह्याला जबाबदार कोण आहे? आम्ही धंदा करायचा का नाही करायचा?
मग आता तुम्हाला काय वाटतं, काय मागणी काय तुमची?
आमची मागणी एकच आहे की पहिल्यासारखं सविस्तर सगळं व्यवस्थित चालावा. आजपर्यंत काय तेच नव्हतं, इथून मागे ते धंदा चालूच होता ना. आता ह्या 8 दिवसात 15 दिवसात बंद झालं म्हणून काय झालं? तुम्ही आज काय बी कुठले निर्णय नवीन नियम काढता ना. इतक्या दिवस तुमचे डोळे कुठे झाकले होते का? आता तुमचे डोळे उघडले. मी स्वतःचा शेतकरी, माझी एकच मागणी आहे की सगळं पहिल्यासारखं व्यवस्थित चालू करा.
तुम्ही व्यापारी आहेत का?
आम्ही व्यापारी आहोत. आम्ही समजा बाजारातून गाई घेतली 70,000 80,000 रुपयाची, तर आमची गाडी धरतात आणि
एक मिनिट, एक मिनिट सांगा, तुम्ही गाय म्हणजे कोणची जर्सी गायचा व्यापार आहे का तुमचा?
जर्सी गाईचा आमचा व्यापार आहे. आणि ही जी कुरेशी समाजाने जी बंद केलं त्यामुळे आमचा काय व्यापार व्हायना, काय नाही, सट्टे बट्टे काय होत नाही आणि आम्हाला कोणी विचारी लागलं ना आमच्या मालाला.
समजा तुम्ही ह्या बाजारातून दुधाचं जनावर खरीदलं,
तर आमची पुढे जाऊन गाडी धरतात.
कोण धरते गाडी?
हे बजरंग दलवाले.
बरं, काय म्हणतात, कशामुळे?
ते म्हणते तर आम्ही खाटी गाय कापायला न्यायला लागले जनावर.
पण जर्सी दुधाची गाय ही ओळखू येते ना सगळ्यांना,
त्यांना सगळ्या ओळखू आल्यावर बी ती आमच्या गाया नेतात.
गाय घेऊन जातात का?
हो, गायाच घेऊन जातात आणि गोशाळ्यात टाकतात आणि 250-300 रुपये रोज प्रमाणे आमचे पैसे घेतात आणि जिरून टाकतात.
बरं, आता एक सांगा की ही बाजार कधीपासून बंद पुकारण्यात आलेला व्यापाऱ्यांनी?
हे पुकारलेला 2 महिने झाले.
2 महिने झाले.
हा,
तुम्ही आता सगळं खरेदी विक्री बंद केलेली आहे.
सगळं बंद केलेलं. आता आम्ही काय घेणार नाही, काय नाही. जोवर सरकार निर्णय लावित नाही तोपर्यंत आम्ही काय घेणार नाही.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही कार्ला, तालुका paranda, जिल्हा धाराशिव.
काय आणलंय विकायला आज बाजारात?
गाया, म्हशी.
गाय म्हशी.
हा.
कशामुळे विकताय?
आता काय पाऊस पडा नाही साहेब, मग आता काय त्याला म्हणजे काय पाऊस नाही पडल्यावर त्यांना टाकायची अडचण व्हायला लागली.
आलत का गिरायक? आलत का?
गिरायक कुठे बाजारात? गिरायक तर नाही. आता ह्यांचा धंदा बंद झाल्यामुळे गिरायकच नाही बाजारात राहिलं.
काय अडचण काय होती त्यांची?
आता त्यांच्या घरचंच नाही ऐकलं जनावर तर ते आपले कसे जनावर नेणार आहेत? आपलं त्यांचं जनावर ऐकलं तर आपले जनावर नेणार आहेत ते. आता त्यांचं नाही.
तुम्ही कुठून आलात?
जाते गाव.
कोणत्या तालुक्यात जाते गाव?
करमाळा तालुका.
करमाळा तालुक्यातून.
हा.
किती कोणत्या जनावर आणलेत?
जर्शी गाय आणल्या त्या.
किती आणलेत?
दोन आणल्या त्या.
दोन आणलेत.
हा.
मग आलता का गिरायक? आलता का
गिरायक येणार नाही, बाजार बंद असल्यामुळे कमी जास्त व्हायला लागलं ना गिरायक.
तुम्हाला ही तोर यायला किती भाडं लागलं?
3000 रुपये लागले.
3000.
हा.
आणि जर नाही विकलं तर परत न्यायला?
परत नाही आला ते रिटर्न भाडं 3000.
बरं, तुम्ही गाय कशामुळे विकताय?
गाय आपल्या ह्याच्यामुळं परपंचाला लागतेच की खबर डब काहीतरी नाडी नडी असतेच की, शिक्षणाला ह्याला फवारणीला बियाला ह्याला पैसे लागतातच ना. हा, पैसे कशाला लागत नाही सांगा बरं तुम्ही. एक तर पाऊस पडा ना हे कोण ते कोण. हा, या की इकडे या.
बिया भरणा लागतंय, पाऊस पडा नाही.
हा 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 हा
एक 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 जण बोला. बरं, मला एक सांगा, आता ही बाजार बंद आहे, नेमकं कशामुळे बंद आहे तुम्हाला सगळं माहित असेल?
हा. हे जनावर पैसे घेतात म्हणजे जनावर जाऊन देत नाही, आडवतात ते कोणची ते दल आहेत ते जाऊन देत नाही जनावर, ते गाड्या कोण 5-5 10 हजार रुपये घेतात.
त्याच्यामुळे व्यापार आलेच नाही आणि व्यापार न आल्यामुळे तुमच्या गायला गिरायक सुद्धा नाही.
गिरायक नाही आमच्या गायांना, गिरायक नाही. ते बेतात ना धरतात म्हणून ते 10-10 5-5 हजार रुपये ते घेतात. कोणची दल आहे ते बजरंग दल का काय ते म्हणतात ते, ते घेतात पैसे.
हा, तुम्हाला काय वाटतं, ही योग्य आहे का चुकीचं व्हायला लागलं ही?
आम्हाला वाटतं हे शासनाने काहीतरी ह्याचा निर्णय घ्यावा लागेल, नाही ते शासनाने का आपली जनावर ते मार्फत लावून घ्या ना. तर हे आता खाटी कुटी जनावर हे काय करायची त्यांना?
काय तुमची मागणी, काय तुमची?
आमचे म्हणणं शासनाने काहीतरी ह्याच्यात तडजोड करावा की काहीतरी करावंच लागेल ना.
आज समजा तुमचं जनावर नाही ऐकलं, तुमचं कितीचं नुकसान होणार आहे आज इथे येऊन?
अहो आमची तुम्हाला सांगतो 40,000ची गाय आज 20,000ला मागणार, अर्ध किमतीला सुद्धा घ्यायनात कोणी, गायच घ्यायना कोणी, तर काय कोणाला द्यायच्या गाया? समधीच बिया लागली घ्यायला.
हे तुमचे जे गाय आहेत तर ते दुभत्या गाय आहेत, म्हणजे खाटकाला जाणार नाही किंवा ते हात कत्तलखान्यात जाणारे गाय नाही, तरी पण गाय अडवतात.
बेतात हो ते, बेतात व्यापारी लोक घ्यायला. व्यापारी म्हणतात नको गाड्या धरतात, ती गायच घ्यायना तर काय करावं?
तुम्ही कुठून आलात?
चिसपूर, पाटला चिसपूर, paranda तालुका, paranda तालुका.
आपलं तालुक्यातून आलात.
हो, दोन गाय आणल्या, गाभणी गाय.
काय आणलंय तुम्ही विकायला आज? गाभण गाय विकल्या. कशामुळे विकताय तुम्ही गाय?
हे खर्चासाठी पैसे नाही, पाऊस पडाना, तुम्हाला सांगतो चाड्याची अडचण, मला लेकरा बाळा पैसे लागतात शिकवायला.
चाऱ्याची अडचण आहे म्हणजे आता सोम तुम्हाला गरज होती पैशाची म्हणून तुम्ही हे गाय विकायला आणले.
हा, गाय आणल्या. हो,
गिरायक आलाय का तुम्हाला गायला?
गिराक येत आहे बरं, कमी दरात मागत आहे.
gorakshak च्या नावाखाली शेतकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या जनावरांच्या गाड्या अडवून त्यांना मारहाण करून त्यांच्याकडून जनावरं काढून घेण्यात आली. त्यामुळे या आज वालवटच्या बाजारामध्ये आजपासून व्यापाऱ्यांनी खरेदी आणि विक्री बंद केलेला आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत, ज्या शेतकऱ्यांना त्यांच्या अडचणीसाठी आपले जनावर विकण्यासाठी आलेले आहेत त्यांच्यासाठी गिरायक नाही आणि त्यामुळे आज ते शेतकरी सुद्धा अडचणीत आलेले आहेत. आणि आजपासून या बाजारमध्ये व्यवहार पूर्णपणे ठप्प झाल्याने आता शेतकरी सध्या अडचणीत आहे. सध्या गेल्या एक महिन्यापासून कसलाही पाऊस पडलेला नाही यामुळे जनावरांचा चाऱ्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. पण शेतकऱ्याच्या ह्या प्रश्नाकडे कोण लक्ष देणार? कारण शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे आजपर्यंत सरकारनं कोणतीही ठोस निर्णय घेतलेला नाही. त्याच्यात एक नवीन संकट शेतकऱ्यासमोर उभा राहिले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.